आणि त्याच्यानंतर पंचवीस नंतर राज्यातला परत पावसाचा जोर कमी होईल त्याच्यानंतर राज्यामध्ये परत पाऊस येणार आहे का तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्या सांगू इच्छितो की मी एक प्रत्येक वेळेस अंदाज जो म्हणत असतो ना तुम्ही एक कोळीमध्ये काय करा वर्षानुवर्षाचा डिसेंबर महिन्यातले कायमचा अंदाज लक्षात घ्या दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दरम्यान म्हणजे किती दोन तीन चार पाच सात डिसेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रात जित, मध्ये जे जितके विभाग आहेत तितक्या विभागात बाकी अर्ध्या विभागात मात्र दरवर्षी विजेच्या कडकडाचं पाऊस येतो हे कायमचं लक्षात घ्या म्हणजे पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसला देखील तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या दोन डिसेंबर ते सात मध्ये एक अवकाळ येणं हे लक्ष घ्या तर मग तसं एक मग आता ह्या मध्ये लागताना एकदा एक अवकाळ येणार आहे तर तुम्हाला एक सांगू इच्छितो मग ते पाऊस कधी येणार आहे तर मग ते पाऊस काय होणार आहे तीस एकोणतीस ता, तारखेपासून राज्यात ते पाऊस येईल पण ते काय होईल छत्तीसगडकडे जाणार मग ते तिथे छत्तीसगडकडे जात असताना ना नागपूरकडे जात असताना मग काय होणार आहे की त्याचा पाऊस काय होणार विदर्भात पडणार आहे मग विदर्भात पडत असताना तुम्हाला एक सांगू इच्छितो काय होणार आहे चंद्रपूर जिल्हा यवतमाळ जिल्हा नागपूर जिल्हा भंडारा जिल्हा गोंदिया त्याच्यानंतर इकडं छत्तीसगड मध्य प्रदेशकडं काही पड त्याच्यामध्ये अमरावतीकडं अकोल्याकडं ह्या पाट्यात पडत पडत उत्तर महाराष्ट्राकडं मग ते काय होईल अठ्ठावीस तारखेपासून ते दोन डिसेंबरच्या दरम्यान मग उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होईल मग संभाजीनगरच्या काही भागामध्ये मग एकोणतीस तारखे ते पाच डिसेंबरच्या दरम्यान तुरळक ठिकाणी ते पावसाचा अंदाज आहे म्हणून लक्ष यायचा पण मागं जसं पडला तसा काही एवढा मोठा हो काही खूप पाऊस पडणार नाही म्हणून हे लक्षात यायचं आणि उत्तर महाराष्ट्रात म्हणजे नाशिककडं इगतपुरीकडे तिकडं थंडी जास्त असल्यामुळं तिकडे काही खूप काही पावसाचा असर होणार नाही पण आता हे जे तेवीस तेवीस चोवीस पंचवीसच्या दरम्यान थोडा पाऊस येणार आहे ते फक्त पश्चिम महाराष्ट्राकडे पावसाचं थेंबाचं स्वरूप असणार आहे संपूर्ण महाराष्ट्रात काही पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं हा अंदाज लक्ष यायचा नांदेड जिल्हा कारण की तेलंगणाकडे पडत असल्यामुळे नांदेडच्या काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी थेंब येतील लातूर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी कुठंतरी थेंब येतील परभणी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी थेंब येतील हिंगोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी थेंब येतील यवतमाळकडे तुरळक ठिकाणी थिंब येतील बीड जिल्ह्यात तसंच होईल त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात तसंच होईल पुन्हा धाराशिव जिल्ह्यात देखील तुरळक ठिकाणी थेंबे येतील आहिल्यानगर जिल्ह्यात देखील तुरळक ठिकाणी थेंब येतील फक्त पाऊस चांगला कुठं पडणार आहे मग कोल्हापूर सांगली सातारा आणि पुणे त्या पट्ट्यामध्ये चिपळून त्या भागामध्ये थोडं पावसाचं वातावरण असणार आहे गो गोव्याकडे जास्त राहणार आहे पणजीकडे राहणार आहे म्हणून हे आणि लक्षात पण महाराष्ट्रात असं मला सगळीकडे असा नुकसान होईल असा काही पाऊस पडणार नाही